S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
या कारणावरून बेडगचे संभाजीराजे पाटील यांचे या नेत्यांनी केले कौतुक. स्वर्गीय लोकनेते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णकृती पुतळा व स्मारक अनावरण कार्यक्रम पाच सप्टेंबर रोजी होता. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते माननीय राहुल गांधी, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खगरे, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत, तसेच राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम, सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, युवकांचे प्रेरणास्थान डॉक्टर जितेश भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय श्री संभाजीराजे पाटील यांच्या पुढाकाराने बेडग गावातील तब्बल तेराशे महिला माता भगिनी आणि तीनशे पुरुष बांधव असे एकूण जवळपास सोळाशे लोक बेडगमधून या कार्यक्रमास उपस्थित होते. miraj तालुक्यातून बेडग गावातून इतक्या मोठ्या प्रमाणात लक्षणीय संख्येने लोक या कार्यक्रमास आणल्याबद्दल सर्वच नेत्यांनी संभाजीराजेंचे खूप कौतुक केले. सांगली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष पदास साजेल असे काम केल्याचे गौरव उद्गार नेत्यांनी व्यक्त केले. तसेच बेडग गावचे ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री संभाजीराजे पाटील यांनी आपल्या गावातील माता भगिनी व पुरुष बांधव यांच्यासाठी देवदर्शनही घडवले. श्री क्षेत्र रेवणसिद्ध रेणावी विटा आणि श्री क्षेत्र यमाई देवी औंध या ठिकाणी आपल्या गावातील कार्यक्रमास आणलेल्या सर्व महिला, माता भगिनी व पुरुष बांधव यांचे देवदर्शन घडवून आणले आणि सर्वांसाठी चांगली प्रवास व्यवस्था देखील केली. याबद्दल सर्वच महिला, माता भगिनी यांनी संभाजीराजे यांचे कौतुक केले. बेडगचे संभाजीराजे पाटील हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते तर आहेतच, शिवाय miraj तालुक्यातील युवकांच्या मध्ये त्यांची क्रेज प्रचंड आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक पातळीवर काँग्रेस पक्षाचे चांगले काम केले आहे. कोणत्याही निवडणुका असल्या, पक्षांतर्गत कोणताही कार्यक्रम असला तर संभाजीराजे पाटील नेहमीच अग्रेसर असतात. आपल्या इतर सहकाऱ्यांच्या बरोबर ते काँग्रेस पक्षाचे ध्येयधोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. Suraj Mhetre, S M news, Miraj.
मधून ज्या गाड्या गेल्या, आज ज्या बेडग नगरीतून आपल्या आज ज्या गाड्या गेल्या ते माननीय संभाजी राजे पाटील यांच्या नियोजनातून या गाड्या आज आपल्या पन्नास ते गाड्या अ, बेडग गावातून आज गेल्या.
थांबा हा आता.
त्यांचा आम्ही पूर्ण महिला, आमच्या पूर्ण बेडगमधल्या महिला वर्गांकडून त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना सॅल्यूट देतो की हा उपक्रम खूप चांगला झाला आणि त्यांचा आम्ही अ, टाळ्यांच्या स्वरूपात त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. सर्व महिलांच्या तर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.